नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला मस्त असं chicken बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा एक किलो chicken घेतलेलं आहे आणि ह्यातले ना जास्त करून पीस सॉफ्टवाले आहेत आणि दोन पाय घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये बघा तीन चमचे मी फ्रेश दही घेतलेले. फ्रेश दही घ्यायचं बरं का. आता जर एखादी गोष्ट आता जर तुम्हाला दही आवडत नाही आहे तर नाही टाकलं तर चालेल. खूप रेसिपी मी अशा पण अपलोड केलेल्या आहेत, त्या जरी कुठल्या पण बघून केल्या तर चालेल. आता ह्याच्यामध्ये एक चमचा भरून मी धने पावडर घेतलेली आहे, एक चमचा गरम मसाला घेतलेला आहे, ही एक चमचा मिरची पावडर, कलरवाली पण आहे आणि तिखटवाली पण आहे, तिखटाप्रमाणे घ्यायची. हळद घेतलेली आहे, अर्धा चमचा जिरे पावडर घेतले आणि चवीप्रमाणे मीठ घेतलेलं आहे. आता हे काय करणार आहे, चांगलं मिक्स करून घेणार आहे. मस्त असं बघा मिक्स करून घेतलेलं आहे. आणि ह्याला काय करणार आहे, पंधरा मिनिटासाठी एका साईडला ठेवणार आहे. एक तास अर्धा तासासाठी जरी ठेवलं तरी पण चालू शकते. मस्त बघा सगळ्या साईडून आपला मसाला लागून घेतलेला आहे. आता मी चिकनसाठी मसाला काय घेतला आहे बघा, मीडियम आकाराचे तीन कांदे मी भाजून घेतलेले आहेत, एक इंच आलं हलकंसं भाजलेलं आहे, एक गड्डी लसूण घेतलेला आहे, दोन हिरव्या मिरच्या पण मी भाजून घेतल्या, लसूण पण भाजून घेतलेला आहे, थोडीशी कोथिंबीर घेतली. ही जे सुक्कं खोबरं घेतले बरं का, हे वल्लं जरी घेतलं तरी चालू शकते. हे सुक्कं खोबरं अर्ध्या वाटीचा अर्धा भाग घेतलेला आहे आणि एक टोमॅटो घेतलेला आहे, ते पण मी भाजून घेतलेला आहे. आता हा एवढा मसाला आपल्याला मिक्सरला बारीक करायचा आहे. मिक्सरला बघा मी बारीक करून घेतलेला आहे. अशा पद्धतीत हलकंसं दरदरं ठेवलेलं आहे. एकदम जरी पाणी टाकून थोडीशी पेस्ट केली तरी पण चालू शकतं. कढई मी गरम करत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये तेल टाकून घेऊया. तेल आपल्या आवडीप्रमाणे टाकायचं. मी एक पळी टाकणार आहे आणि गरम होऊन देणार आहे. तेल बघा कडक गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये टाकणारे दोन तेजपत्ते. तुम्हाला जर हवं असेल तर ह्याच्यामध्ये एक स्टार फूल टाकू शकता, थोडा छोटा तुकडा दालचिनीचा टाकायचा, एक मसाला विलायची टाकायची, चार लवंगा टाकायच्या ह्याच्यामध्ये. आता ह्याच्यामध्ये बघा हा मसाला मी टाकून घेणार आहे आणि एक मिक्स करून घेते. दोन मिनटं बघा मी हे परतून घेतलेलं आहे. चांगलं जेवढं होता होईल एवढा हा मसाला परतून घ्यायचा. हे सगळं काय भाजलेलंच असतं तरीसुद्धा चांगलं परतून घ्यायचं. आता ह्याच्यामध्ये टाकणार आहे हे आपण chicken जे मसाला लावून ठेवलं होतं हे सगळं. गॅस आहे मीडियम आणि मीडियम गॅसवर ह्याला दोन ते तीन मिनटं चांगलं परतून घ्यायचं. मस्त असं दोन ते तीन मिनटं बघा मीडियम गॅसवर मी परतून घेतलेलं आहे. चांगलं परतून घ्यायचं जेवढं होता होईल एवढं. आता ज्या वाडग्यामध्ये आपण chicken ठेवलं होतं ना मसाला लावून, त्याच्यामध्ये बघा मी थोडंसं पाणी घेतलेलं आहे, जे मिक्सरच्या भांड्यामध्ये पण होतं, थोडंसं पाणी टाकून असं ह्याच्यामध्ये मी टाकून घेतलेलं आहे. आता हे मिक्स करून घेऊया. मस्त असं बघा मी हे परतून घेतलेलं आहे चांगलं एकदम. गॅस करणार आहे मी एकदम बारीक, एकदम बारीक गॅस करायचा. आणि तुमची जर कढई पातळ असेल तर एकदा हलवायचं बरं का. आता ह्याला मी वीस मिनिटासाठी झाकून ठेवणार आहे. बारीक गॅसवर मी झाकून ठेवलं होतं, तुम्हाला सांगितलं होतं मी वीस मिनटं मी झाकून ठेवते, तर कमीत कमी पंचवीस ते तीस मिनटं मी झाकून ठेवलं होतं. बघा किती मस्त झालेलं आहे. अशा पद्धतीमध्ये एवढी ग्रेव्ही राहिलेली आहे.
अशी. आता तुम्हाला ही पण जरी न नको असेल ना एवढं, तरी पण थोड्या वेळ जर ठेवलं तर हे आटून जाऊ शकतं आणि खूप सॉफ्ट असं chicken ह्याच्यामध्ये होतं, शिजतं पण. तुम्हाला हवं असेल तर ह्याच्यामध्ये थोडासा बटर जरी टाकला तरी पण चालेल. आता मी टाकणार आहे वरून थोडीशी कोथिंबीर. अशा पद्धतीने एकदा झटपट करून बघा, एकदम चविष्ट असं होतं. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.